भिवंडी तालुक्यातील काल्हेर ग्रामपंचायत येथील विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाला. या प्रसंगी काल्हेर ग्रामस्थांना माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद मिळाले. त्यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्र सरकारच्या पाठिंब्याने ग्रामीण विकासाला नवी दिशा आणि गती मिळत आहे, ज्याचे एक उदाहरण आज काल्हेर ग्रामपंचायतीत दिसून आले. कार्यक्रमादरम्यान काल्हेर ग्रामपंचायतीचे सरपंच आश्लेषा पंकज तरे यांच्या नेतृत्वाखाली विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. गावातील पायाभूत सुविधा मजबूत करणारे अनेक महत्त्वाचे प्रकल्प जनतेला समर्पित करण्यात आले. यावेळी विकास कामाचे उद्घाटन आणि लोकार्पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार ते काल्हेरपारापर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले, ज्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात रस्त्याची सुविधा सुलभ होईल. प्रभू श्रीराम काल्हेरपाडा प्रवेशद्वाराचे उद्घाटन, जे गावाची सांस्कृतिक आणि धार्मिक ओळख अधिक मजबूत करेल. बामनदेव नीलशिल्प गृहसंकल्प प्रवेशद्वाराचे उद्घाटन, ज्यामुळे परिसराची भव्यता आणि सौंदर्य वाढेल. विशाल तरे घर ते ऑर्किड सोसायटीपर्यंतच्या कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना सुरक्षित आणि सुरळीतपणे वाहतूक मिळेल. या उद्घाटन प्रसंगी उपसरपंच भरत जयवंत पाटील, ग्रामविकास अधिकारी रमेश बारू राठोड, संजय एकनाथ पाटील, देवेंद्र हरिश्चंद्र पाटील, स्नेहा देवेंद्र पाटील, अक्षता हरीश पाटील, रुपाली राजेश पाटील, भावना सुजित पाटील, योगिता अनिल म्हात्रे, दयानंद बळीराम भंडारी, मंजुला विजय चौधरी, सीता दीपक पाटील, हरीश रामदास चौ जोशी, सम्मेका रविराज पाटील, शिल्पा सचिन भोकरे, रेखा विनोद मुकादम यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व सन्मान्य सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कपिल पाटील पुढे सांगितले की काल्हेर ग्रामपंचायत विकासाकडे सातत्याने प्रगती करत आहे आणि भविष्यात गावात अधिकाधिक लोककल्याणकारी योजनांचा विस्तार केला जाईल.
काल्हेर ग्रामपंचायतीच्या विविध कामांचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्याचं उद्घाटन झालं असं मी आधी जाहीर करतो. सरपंच अश्लेषा तरे, उपसरपंच भरत पाटील आणि या सगळ्या सरपंच, आता एवढी नावं घ्यायला गेलं तर फार उशीर होईल. यांच्या कारकिर्दीमध्ये काल्हेर गावामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो निश्चितपणाने कौतुकास्पद वि- विकास आहे आणि याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाची ताकद आहेच, पण भारतीय जनता पक्षाच्या ताकदीबरोबर इथले जे वरिष्ठ आहेत, म्हणजे जयवंत पाटील असतील, छत्रपती पाटील असतील, हरचंद्र पाटील असतील, माजी आमदार योगेश पाटील आहेत, संजय पाटील आहेत, अजून कोणाचं नाव घेतलं पाहिजे, हा
दयानंद भंडारी.
दयानंद भंडारी असे अनेक सहकारी आहेत वरिष्ठ. यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये ग्रामपंचायतीने विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की एका शहरामध्ये विकासाच्यासाठी ज्या गरजा असतात त्या सगळ्या गरजांची पूर्तता काल्हेर ग्रामपंचायतीने केलेली आहे. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रकल्प असो, ठाणे जिल्ह्यातला कदाचित महाराष्ट्रातला पहिला ग्रामपंचायतीने राबवलेला स्वतःच्या पैशामध्ये हा पहिला प्रकल्प असेल. सॉलिड वेस्ट लिक्विड वेस्टचाही प्रकल्प ह्या लोकांनी राबवला. या पाण्याचे आरओ आपल्याला समोर दिसतात. एका कंपनीला या ठिकाणी आणून शुद्ध पाण्याची पिण्याची व्यवस्था या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावात अनेक ठिकाणी केलेली आहे. गावातले सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे आहेत. पाण्याची सुविधा लोकसंख्या वाढल्यामुळे अपुरी पडते, त्याच्यासाठी जो जो सरपंच झाला त्या सगळ्यांनी प्रचंड धडपड करून मुंबई महापालिकेकडून वाढीव पाणी मंजूर करण्याच्यासाठीही प्रयत्न केला आणि वाढीव पाणी मंजूर करून आणलं. आज मला असं वाटतं की जेव्हा ही ग्रामपंचायत मागच्या पाच वर्षात निवडणूक होऊन अस्तित्वात आली त्यावेळची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या कदाचित दुप्पट असेल. पाच वर्षात दुप्पट लोकसंख्या झाली असेल आणि या दुप्पट लोकसंख्येला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचं कामही ग्रामपंचायतीने केलं. मग ते रस्ते असतील, पॉवरची सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, स्वच्छतेची सुविधा असेल, या सगळ्या सुविधांकडे ह्या सगळ्या लोकांनी लक्ष घालून गावाच्या विकासामध्ये फार मोठं भरीव योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून मी आता उद्घाटन करताना या सगळ्या सहकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या की पुन्हा एकदा गावाच्या विकासासाठी, गावाच्या सेवेसाठी तुम्ही या, यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. या गावच्या ग्रामस्थांनाही मी अशी विनंती करेन, मला काही या ठिकाणी प्रचाराची सभा वगैरे घ्यायची नाही आणि मला काही राजकारणावर बोलायचं नाही, पण काम करणाऱ्या माणसांना संधी दिली पाहिजे. ज्या माणसांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास या गावामध्ये केलेला आहे त्यांना पुन्हा संधी ग्रामस्थांनी दिली पाहिजे. मला विश्वास आहे की काल्हेर गावची लोक पुन्हा एकदा विकासाच्या पाठीमागे आपला आशीर्वाद ठेवतील. मी जबाबदारीने सांगतो, कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये विकासाच्या कामाचं भूमिपूजन असो किंवा उद्घाटन असो, जितक्या वेळा मी काल्हेरमध्ये आलोय ह्या कामांसाठी तितक्या वेळा ठाणे जिल्ह्यातल्या कुठल्याच ग्रामपंचायतीमध्ये गेलो नाही. याचा अर्थ असा आहे की काल्हेर गावाने प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. प्रत्येक महिन्याला दोन महिन्याला काही ना काही विकासाचं काम ह्या काल्हेर गावाने केलेलं आहे. त्याचं भूमिपूजन किंवा उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि म्हणून जितक्या या ठिकाणी उद्घाटनाचे बोर्ड लागलेले आहेत, ज्या बोर्डांवर माझं जेवढं नाव या काल्हेर गावात आहे तेवढं कुठल्याच गावामध्ये, म्हणजे माझ्या गावात सुद्धा एवढ्या पा पाट्या लागल्या नसतील इतक्या उद्घाटनाच्या आणि भूमिपूजनाच्या पाट्या ह्या काल्हेर गावामध्ये आहेत. कारण हे गाव मोठं आहे, काम करण्याला स्कोप आहे. मग या गावामध्ये क्रीडांगण आहे, गार्डन आहे, नाना नानी पार्क आहे, काय नाही हे विचारावं लागेल. मला असं वाटतं की एकही अशी सुविधा नाही की ती या गावाच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उभी झाली नाही. आणि म्हणून या गावच्या सगळ्याच सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा मी नाव घेत नाही, की आमच्या सगळ्याच भगिनी, सगळ्यात मला मुलीसारख्या आहेत, त्या सगळ्या सरपंच झालेल्या आहेत, उपसरपंच झालेले सहकारी आहेत. त्यांनी सगळ्यांनी प्रचंड योगदान या गावाच्या विकासाला विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपलं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून त्यांचं विशेष मी कौतुक करतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने ग्रामस्थ पुन्हा एकदा त्यांना आशीर्वाद देतील आणि सेवा करण्याची संधी देतील असा विश्वास व्यक्त करतो. एखादा पक्ष मोठा झाला की अडचणी निर्माण होत असतात. कार्यकर्ते जास्त झाले की त्यांची प्रत्येकाची इच्छा असते की मी ग्रामपंचायत सदस्य झालो पाहिजे, नगरसेवक झालो पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हा विषय ग्रामपंचायतीमध्ये येणार नाही. महापालिकेमध्ये का आला तर मागच्या दहा वर्षापासून महापालिकेच्या निवडणुकाच झाल्या नाही आणि मागच्या दहा वर्षापासून इच्छुकांची संख्या वाढत गेली आणि वाढलेल्या संख्येमुळे आपल्याला सगळीकडेच संपूर्ण महाराष्ट्रात, फक्त भिवंडी तालुक्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात हे चित्र बघायला मिळालं. प्रत्येक पक्षामध्ये अशा प्रकारच्या प्रत्येकाला इच्छा असलेल्या कार्यकर्त्यांना अपक्ष उभं राहण्याची पाळी आली आणि पुन्हा महायुती झाल्यामुळे तर अजून जास्त मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे अपक्ष म्हणून सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते सहकारी उभे राहिले. तर ग्रामपंचायतीमध्ये ही परिस्थिती येणार नाही. आणि मुद्दा दुसरा असा आहे की कुठल्याही गावामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे उमेदवार ठरवायला मी कधी जात नाही, ग्रामपंचायतीच्या सरपंचाच्या निवडणुकीलाही जात नाही. शेवटी या गावाचा विषय असतो. गावाच्या निवडणुकीमध्ये बरेचशा गावचे लोक सगळे एकत्र येत असतात, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी गावची निवडणूक बिनविरोध कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या प्रयत्नामध्ये आपण जाऊन राजकीय हस्तक्षेप करणं हे उचित नाही. म्हणून मी कधी यापूर्वी कधी आलो नाही आणि यानंतरही कुठे जाणार नाही. पण माझा आशीर्वाद सदिच्छा निश्चितपणे असतात. त्या शेवटी निवडून आणणारा येणारा माणूस हा कुठल्या तरी पक्षाचा सदस्य असतो, त्याच्यामुळे तो अशी बी जे पीचा आहे की शिवसेनेचा आहे त्याच्यानंतर ठरते. पण ह्या गावामध्ये निश्चितपणाने गावचे लोक चांगले माणसं पुन्हा एकदा निवडतील. जरी थेट सरपंचाची निवडणूक असली, मतदार संख्या मला वाटते चोवीस हजार आहे, चोवीस हजार या ठिकाणी आहे. म्हणजे आपण आता नगरपंचायतीच्या निवडणुका बघितल्या, अनेक नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये चोवीस हजार मतदार हे नगरपंचायतीमध्ये नसतील तर ह्या ग्रामपंचायतीमध्ये. मग आपल्याकडे शहापूरला नाही आहेत, आपल्याकडे मुरबाडला नाही आहेत, त्या नगरपंचायती आहेत.
या दोन्ही शहरात, ज्या मी या भिवंडी लोकसभेपुरता विचार करतो, तसं पालघर जिल्ह्यामध्ये अनेक नगरपंचायती त्यांचीही लोकसंख्या एवढी नसणार, मतदारसंख्या इतकी नसणार, इतकी मतदारसंख्या ही काल्हेरची आहे. भविष्यामध्ये आपला प्रयत्न आहे, काल्हेर गावची नगरपंचायत झाली तर विकासासाठी अजून भरीव निधी या काल्हेर गावच्या विकासाला विकासाला नगर विकास खात्याच्या माध्यमातून येऊ शकतो. म्हणून त्या दृष्टिकोनातूनही प्रयत्न आपला सुरू आहे. आणि म्हणून जरी थेट निवडणूक असली तरी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा काहीही परिणाम भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारावर होणार नाही, अशा प्रकारचा मला विश्वास आहे. कृती करण्याची आवश्यकता आहे का? दोन हजार चोवीसला जे काही झालं ते आता सगळ्या लोकांना माहीत आहे, त्यांच्या भावना आता काय झालेल्या आहेत, मला काही त्याच्यावर भाष्य करायचं नाही. आणि जिल्हा परिषदेची आणि ग्रामपंचायतीची, पंचायत समितीची काय स्ट्रॅटेजी असेल ही काही जाहीरपणाने आपल्याला चर्चा करता येत नाही, पण निश्चितपणाने जेव्हा रिझल्ट येईल तुम्हाला तेव्हा तो महायुतीच्या बाजूनेच आलेला दिसेल.